मित्रांनो नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी पद्म पुरस्काराची घोषणा करण्यात आली. त्यात महाराष्ट्रातल्या तीन मान्यवरांना पद्मश्री पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. त्यातील एक नाव आहे ते म्हणजे चैत्राम पवार यांचे. त्यांनी पर्यावरण क्षेत्रात केलेल्या कार्याचा पद्मश्री पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. 1990च्या दशकात संयुक्त वन व्यवस्थापन प्रभावीपणे त्यांनी राबवले होते. त्यांनी केलेल्या कार्यामुळे महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या अनेक गावांचे जीवनमान उंचावले होते. शिवाय पर्यावरणाचे संवर्धन झाले होते. त्यांना महाराष्ट्र सरकारचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार 28 फेब्रुवारी 2024मध्ये मिळाला होता. धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातील अतिशय दुर्गम असा बारीपाडा नावाचा आदिवासींचा पाडा आहे. या पाड्याची 1992 पूर्वीची परिस्थिती अतिशय बिकट होती. इथं सर्व काही उजाड होतं. समोर वसाड माळरान होतं. पिण्यासाठी घोटभर पाणी मिळत नव्हतं. पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. मात्र 1992 नंतरच्या या नंतर या पाड्याचे चित्र पालटलं ते चैत्राम पवार यांनी. या पाड्यांच्या मदतीला चैत्राम पवार धावून आले. गावातील लोक रोजगारीसाठी बाहेरगावी जात होते. गावात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत होती. अशा वेळी पवार यांनी हे चित्र बदलण्याचा निर्णय घेतला. वनरक्षणासाठी त्यांनी समिती तयार केली. झाडांची लागवड केली गेली. शिवाय त्यांची निगाही राखली गेली. एकीकडे वसाड असलेल्या या जमिनीवर बघता बघता जंगल तयार झाले. याचे सर्व श्रेय पवार यांचे होते. त्यासाठी त्यांनी गावकऱ्यांची मदत घेतली. त्यांच्यात जागृती निर्माण केली. त्यांना जंगलाचे महत्त्व पटवून दिले. विदेशी विद्यार्थी व विद्यार्थिनी PhDच्या अभ्यासक्रमासाठी बारीपाडा, साक्री, धुळे येथे येतात असे चैत्राम पवार अभिमानाने सांगतात. तर मित्रांनो, आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.